मित्रांनो, शेतीमध्ये नवीन नवीन खूप बदल घडत चालले. अनेक तरुण पिढी या शेती व्यवसायाकडे व्यावसायिक दृष्टिकोनातून पाहत आहे, परंतु अनेक वेळा असं घडतं, निसर्गाची साथ नसते, बाजारपेठेची साथ नसते आणि हे जे काही चढ उतार आहे बाजारभावामध्ये किंवा एखाद्या पिकाच्या एकंदरीत आपल्या इन्कममध्ये, तर ते चढ उतार टाळण्यासाठी किंवा त्यांना थोडंसं काय म्हणतो आपण बॅलन्स करण्यासाठी काही गोष्टींचा निर्णय आपल्याला नियोजनातून करायला लागतो. एक व्यावसायिक दृष्टिकोनातून जर शेती करायची म्हणलं तर आपल्याकडं काही प्लॅन असला पाहिजे. म्हणजे कोणताही व्यावसायिक कोणताही व्यवसाय चालू करत असताना किंवा व्यवसायाची सुरुवात करत असताना त्याच्याकडं असणारे कस्टमर, त्याचा असणारं व्यवसायातलं भांडवल, या सगळ्याची गोळाबेरीज तो करत असतो आणि त्यातून तो व्यवसाय हळूहळू पुढे नेत असतो. तसंच येणाऱ्या तरुण पिढीलाही माझा सल्ला राहील की आपणही शेती व्यवसायात उतरत असाल तर व्यावसायिक दृष्टिकोनातून आपण वाटचाल केली पाहिजे. बरेचसे पारंपरिक शेती करणारे शेतकरी इमोशनल किंवा ज्याला आपण भावनिक अनुषंगाने जात असतात. सांगायचं झालं तर विदर्भातला शेतकरी हा पराठीला किंवा कपाशीला कधीही सोडू शकत नाही आणि तो त्याची शेती करत असतो. परंतु पराठी किंवा कपाशीपेक्षा जर भेंडी लागवड केली तर त्यातून त्याला निश्चितच नफा जास्त असतो. परंतु ती जी भावनिकता आहे तर ती तो शेतकरी घेऊन चाललेला असतो. कोकण सारख्या ठिकाणचा शेतकरी असेल, अगदी पूर्वेच्या विदर्भातला शेतकरी असेल, तिथं भात पिकासाठी फार मोठ्या प्रमाणात शेती केली जाते. तर ती जी अटॅचमेंट आहे, ती जी भावनिकता त्या आपल्या पिकांसंदर्भात किंवा शेती संदर्भात आहे, तर त्याचा आता आपण परत एकदा विचार करणं गरजेचं आहे. नवीन पिढी, तरुण पिढी शेतीमध्ये येते, मग आपण काय नवीन करू शकतो, कोणती पिकं आपण घेऊ शकतो. बऱ्याच वेळेला आपण न्यूजपेपरच्या माध्यमातून, यूट्यूब चॅनलवर जे काही व्हिडिओ असतात त्या माध्यमातून पाहत असतो, बऱ्याच वेळेला फेसबुकवर पाहत असतो की विक्रमी उत्पादन काढलं, डाळिंब शेतीमध्ये एक कोटी रुपये केले, द्राक्ष शेतीमध्ये काही लाखो रुपये केले, कांद्याच्या उत्पादनातून, कांद्याच्या एक्सपोर्टमधून लाखो रुपये केले. हे आपण ऐकत असतो, वाचत असतो, परंतु हे घडतं किती किती टक्के? म्हणजे अगदी शंभरात एखादा शेतकरी हे गोष्ट करत असतो, अगदी मी तर म्हणतो हजारात एखादा करत असतो. आणि मग त्या बातम्यांच्या पाठीमागे जाऊन आपण त्या दृष्टीने वाटचाल जर केली किंवा एक आपण म्हणतो ना प्रवाहाच्या बाजूला वाहत गेलं तर कदाचित त्यातून फायदा होईल की नाही होईल हेही पाहणं गरजेचं आहे. आत्ताचं चालू उदाहरण जर द्यायचं झालं तर काही वर्षांपूर्वी इमू पालनाचं एक मोठं प्रस्थ आलं होतं आणि इमू पालनात भरपूर साऱ्या शेतकऱ्यांनी इन्व्हेस्टमेंट केली. काही एक कालावधी होता जोपर्यंत इमू पालनात खूप सारा फायदा झाला आणि अचानक इमू पालन नामशेष झालं. अगदी जी आपण पोल्ट्रीतली कोंबडी म्हणतो त्या कोंबडीच्या बाजारभावात सुद्धा इमू खरेदी होत नव्हता. अशीच एक परिस्थिती सागाच्या बाबतीत आली. साग लागवड असेल किंवा चंदन लागवड असेल किंवा बहुगुणी वृक्ष लागवड असेल तर या बातम्या येत असतात, यामध्ये लोक पैसे कमवत असतात, पैसे कमवत असतात, त्याच्या बातम्या आल्या त्या खोट्या नाही, परंतु त्यामध्ये यश मिळवणाऱ्यांची जी काही संख्या आहे, यश मिळवणाऱ्यांचं जे प्रमाण आहे तर ते लिमिटेड आहे आणि ते आपल्याला पाहणं गरजेचं आहे. मग शाश्वत अशा पद्धतीने जर आपण प्लॅन केला किंवा शाश्वत जर आपण आपलं नियोजन केलं तर आपल्याला उत्पन्न निश्चितच राहील. शाश्वत म्हणजे काय, तर इमूची तुलना मी पोल्ट्री किंवा कोंबडी व्यवसायाशी केली. इमू पालन केलं तर निश्चितच आपण करोडपती होऊ शकतो, परंतु जर आपण पोल्ट्री व्यवसाय ठेवला, शेती व्यवसायाला जोड धंदा, तर आपण कमीत कमी भिकपती तर होणार नाही. म्हणजे एक बाजूला करोडपती व्हायचंय, एक बाजूला भिकपती व्हायचंय, तर ह्या दोन्हींचा सुवर्णमध्य कसा निघेल तेही आपल्याला पाहावं लागेल. अगदी लोक गमतीने म्हणतात की आपल्याला रतन टाटा व्हायचंय की रतन खत्री व्हायचंय, मग आपण त्या हिशोबाने आपलं नियोजन काय, आपण किती विचारपूर्वक किंवा किती बाजारपेठेचा अभ्यास करून, किती चालू परिस्थितीचा अभ्यास करून. अजून एक ताजं उदाहरण देतो की व्हर्टिकल फार्मिंगचे फार मोठी क्रेज आली. व्हर्टिकल फार्मिंग किंवा सॉइललेस फार्मिंग, त्यातही मोठ्या प्रमाणात तरुण वर्ग उतरला, खूप साऱ्या कंपन्यांनी इन्व्हेस्टमेंट केली, पण याचं भवितव्य काय? म्हणजे हळद उत्पादन हे व्हर्टिकल फार्मिंगवर करायला लागले, आलं उत्पादन हे व्हर्टिकल फार्मिंगवर करायला लागले. एक एकर शेतामध्ये पिकत असलेली हळद, एक एकर शेतामध्ये पिकत असलेलं आलं, त्यातून होणारा नफा आणि व्हर्टिकल फार्मिंगमधून होणारा नफा याचं जर आपण गुणोत्तर मांडलं, याचं जर गणित मांडलं तर आपल्याला नक्की कशातून फायदा होतोय? अंतिमतः काय आपलं ध्येय काय, तर आपल्याला शेती व्यवसाय करायचा आहे, व्यावसायिक अनुषंगाने त्याच्याकडे पाहायचंय आणि त्यातून दोन रुपये कमवायचे. आलं आपल्याला पिकवायचंय की कपाशी पिकवायचंय हा दृष्टिकोन आता बाजूला ठेवायचा आहे. आपल्याला हा दृष्टिकोन ठेवायचा आहे की आपल्या कुटुंबाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी, आपल्या दैनंदिन जे काही जीवन क्रम आहे तो चालवण्यासाठी आपल्याला काय पाहिजे, तो पैसा कमवण्यासाठी आपण काय करायचंय आणि त्या अनुषंगाने आपल्याला पाऊल टाकायचे. व्हर्टिकल फार्मिंगच्या उदाहरणासारखंच आता एक व्हेज मीट ही एक कन्सेप्ट आलेली आहे. म्हणजे जे पूर्णतः व्हेजिटेरियन असतील किंवा शाकाहारी भोजन करणारे असतील त्यांना मांसाहारातला जो काही प्रोटीनयुक्त घटक आहे तो जास्तीत जास्त मिळावा, त्यासाठी व्हेज मीटची पण एक कन्सेप्ट आली. खूप सारी इन्व्हेस्टमेंट तिकडं चालू आहे, खूप तिकडं ओढा चालू आहे, परंतु ते त्याला पुढे जाऊन भवितव्य किती, त्याला यश किती हेही पाहणं गरजेचं आहे. इमूचं उदाहरण दिलं, पोल्ट्रीचं उदाहरण दिलं, असंच एक मध्ये कडकनाथचं एक खूप साऱ्या शेतकऱ्यांनी कडकनाथचं नियोजन केलं. कडकनाथची कोंबडी माग जायची, कडकनाथ कोंबडीची अंडी माग जायची, पण आजची परिस्थिती काय? आजच्या परिस्थितीत परत एकदा पोल्ट्री किंवा जी आपली कोंबडी तर तीच तग धरून आहे. मग ही जी शाश्वतता म्हणतो आपण, ही जे सर्टेनिटी म्हणतो, तर ही सर्टेनिटी असणं महत्वाचं आहे. एक जमाना असा होता, म्हणजे आमच्या लहानपणी आम्हाला आठवते दोन रुपये चार रुपये किलोनी पेरू विकला जायचा, लखनौ व्हरायटी होती. नंतर नंतर अचानक पेरू शंभर रुपये किलोवर गेला. पेरू शंभर रुपये किलोवर गेला, मग लोकांनी मोठ्या प्रमाणात पेरूची लागवड केली. तर गेल्या वर्षीचं उदाहरण जर दिलं तर अगदी वीस रुपये किलोनी पेरू विकत होते. म्हणजे तीस वर्षापूर्वी जो पेरू चार रुपये किलोचा पेरू आता जर तीस वर्षानंतर वीस रुपये किलोनी विकायची वेळ येते तर तो नफेतील व्यवसाय नाही. आणि मग सगळी लोक एकदा का भाववाढ झाली, कुठेतरी बातमी पाहिली, काहीतरी व्हायरल त्यांच्या दृष्टीस आलं की आपण त्याच्या मागं पळतो, मग त्यात शाश्वतता बिलकुल नाही. त्यासाठी मित्रांनो शेतीच्या अर्थशास्त्रामध्ये एक सब्जेक्ट असतो किंवा एक टॉपिक असतो ज्यामध्ये आपल्याला फार्म प्लॅन बनवायचा असतो आणि अल्टरनेट फार्म प्लॅनचा प्लॅन आपल्याकडे असला पाहिजे. अल्टरनेट फार्म प्लॅन म्हणजे काय, माझ्याकडे पाच एकर जमीन आहे, पाच एकर जमिनीमधली समजा माझ्याकडे तीन एकर बागायती, दोन एकर जिरायती, तर जिरायतीमध्ये मी वर्षभरात काय पिकं करणार पुढच्या येणाऱ्या तीन वर्षासाठी. बागायतीमध्ये मी त्या बागायती तीन एकरामध्ये मी कोणती पिकं करणार, मग त्या तीन एकराचं पण विभाजन मी करू शकतो का, की एक किंवा दोन एकर मी फळबागा करू शकतो का, एखादा एकर मी भाजीपाला लागवड करू शकतो का.
मग जसं मी उदाहरण दिलं की करोडपती नाही होता आलं तरी चालेल, पण भिकपती होण्यापासून आपल्याला जर वाचायचे तर मग आपल्याकडे काही फळबाग असावी. मग त्याच्या त्याच्यामध्ये अगदी बेसिक सुरुवात करायची तर सीताफळ सारखी फळबाग असेल, पेरूसारखी फळबाग असेल ती असावी. जर थोडंसं त्याच्यापेक्षा अजून आपल्याला इन्व्हेस्टमेंट वाढवायची तर केळी या पिकाचा आपण विचार करू शकतो. आपल्याकडं चांगलं तांत्रिक ज्ञान असेल, आपल्याला एक शेती व्यवसायाचा आणि शेतीच्या एकंदरीत सगळ्या समस्यांचा जर चांगला अभ्यास असेल तर आपण डाळिंब किंवा द्राक्षासारख्या पिकाचा विचार करू शकतो. अगदी आपण जिरायती भागामध्ये असू तर आपण ड्रॅगन फ्रूट किंवा पपया यासारख्या पिकांचाही विचार करू शकतो. हे फळबागेचं नियोजन झालं. त्यानंतर आपण भाजीपाला पिकामध्ये काय करता येईल तर आपल्याकडं कांदा उत्पादन मोठ्या प्रमाणात होतं, टोमॅटोचं आपण उत्पादन घेऊ शकतो, मिरचीचं घेऊ शकतो. मग यामध्ये कांद्याच्या भावामध्ये चढउतार खूप असतो. कांदा साठवणुकीची व्यवस्था असेल तर कांद्यासारखं पीक अगदी चांगलं आहे. जर साठवणुकीची व्यवस्था नसेल तर कांदा पीक आपण खरीप हंगामात करू शकतो, पण रब्बी हंगामात ते आपल्याला टाळलं पाहिजे. जर आपल्याकडं मिरचीसारखं पीक आहे की ज्याला वर्षभर काही एक ठराविक बाजारभाव टिकून असतो, मग त्या परिस्थितीमध्ये आपल्याला त्याचाही विचार केला पाहिजे. ज्यावेळेस आपण एखादी फळबाग असेल, एखादं भाजीपाला पीक किंवा फळभाजीपाला पीक असेल आणि त्यानंतर जिरायती शेतीमध्ये गहू, हरभरा, ज्वारी, बाजरी इत्यादी जी पिकं आहेत ती आपण जर केली, पावसाळ्यामध्ये अगदी मूग असेल, उडीद असेल, त्याही पिकातून आपल्याला चांगला नफा कमवता येतो. परंतु हा जो काही आपला जो काही पाच एकरवरची जी रिस्क आहे ती जर आपण विभागली तर कदाचित फळबाग आपल्याला एखाद्या वर्षी चांगली साथ देईल, चांगला पैसा मिळून देईल. तर एखाद्या वेळेस आपल्याला भाजीपाला पीक किंवा जे काही फळभाजी आपण करतोय त्यातही चांगली साथ मिळेल. आणि या दोन्हींची साथ मिळो अथवा ना मिळो, जे आपल्याला अन्नधान्य पीक आपण पिकवले, गहू, ज्वारी, बाजरी किंवा मूग, उडीद सारख्या डाळी असतील, सोयाबीन असेल, तर यातूनही आपण एक काय म्हणतो ना, आपली जी काही दैनंदिन गरज आहे, एक बेसिक गरज आहे, ती आपण यातून पूर्ण करू शकतो. आणि हा जो फार्म प्लॅन आहे तो आपल्याकडे पुढच्या पाच वर्षाचा असला पाहिजे की आपण एखाद्या पिकाचं नियोजन करतोय तर फळपीक कधी पण एक किंवा दोन वर्षात आपल्याला उत्पादन पाहिजे तसं देत नाही, त्यासाठी आपल्याला तीन वर्ष तर थांबावं लागतं. मग भाजीपाला पिकाचाही आपल्याकडे असा फार्म प्लॅन असला पाहिजे की आपण कोणत्या पद्धतीचा भाजीपाला किंवा फळभाजीपाला पीक घेणार आहे. कधी कधी तुम्ही पाहिलं तर पालेभाजी जे पीक आहेत त्यांनाही खूप चांगला बाजार असतो, म्हणजे मेथी किंवा कोथिंबीरचं उदाहरण घेतलं तर त्याचंही नियोजन आपल्याला बघता आलं पाहिजे. बाजार भाव कधी वाढतो याचा एक आपण अभ्यास जर केला किंवा त्याचा जर ट्रेंड पाहिला तर आपण त्याचंही नियोजन करू शकतो. अगदी पालेभाज्या जर नियोजन करायचे असेल आणि आपण शहराच्या जवळ असाल तर आपण एका एकर क्षेत्राचे अगदी चार हिस्से केले आणि दर आठ दहा दिवसांनी एक एक हिस्स्यात आपण जर ती भाजीपाला लावली आणि दर आठ दिवसांनी आपण ते बाजारात नेलं तर त्या चार हिस्स्यांमधल्या कोणत्या तरी एकाला आपल्याला चांगला बाजारभाव मिळेल आणि या सगळ्या खर्चातून किंवा या सगळ्या जे काही आपण इन्व्हेस्टमेंट केली यातून आपल्याला एक चांगली पदरात पडताळणी पडेल. तर मित्रांनो, नवीन जे काही जनरेशन शेतीमध्ये येते तर निश्चितच शेती ही निसर्गाच्या स्वाधीन आपण जरी म्हणत असलो तरी पण थोडंसं आपल्याकडे काही नियोजन आपण जर योग्य पद्धतीने केलं तर त्यातून शाश्वत इन्कम आपल्याला मिळू शकतं.
म्हणजे अगदी फळबागेची तुलना जर करायची झाली तर केळीसारख्या पिकाचा गेल्या दोन तीन वर्षापासून वीस रुपयाचा सरासरीचा बाजार टिकून आहे. मग केळीसारख्या पिकात आपल्याला वीस रुपये बाजार जर सरासरी टिकून आहे तर आपल्याला एक शाश्वती आहे की आपण याच्यातून किती कमवू शकतो, त्याचं आपण नियोजन करू शकतो. त्याचीच तुलना जर तुम्ही कॅश क्रॉप ऊसासोबत केली तर ऊसामध्ये आपल्याला ऊसाचा तीन हजार रुपये जो टनाचा बाजारभाव आहे, साडेतीन हजार रुपये या सरासरीमध्ये तो बाजारभाव टिकून आहे. मग ऊसामधून एकरी किती उत्पादन येते, केळीमधून किती येते, केळी किती महिन्यात निघते, केळीमध्ये लागणारं भांडवली खर्च किती, ऊसामधला किती, हे जर तुम्ही गणित मांडलं, व्यवस्थित तुम्ही त्याचा कागदावर हिशोब केला आणि त्या पिकामधले जे काही तज्ज्ञ शेतकरी आपल्या आसपासचे नातेवाईक असतील, मित्रमंडळी असतील, गावातील असतील, त्यांच्याशी जर तुम्ही याच्यावर चर्चा केली तर निश्चितच तुम्हाला याच्यातून एक गोष्ट लक्षात येईल की कोणत्या शेतीकडे आपल्याला नियोजन केलं पाहिजे. हे सगळं करत असताना आपल्याकडे काय संसाधन आहे, म्हणजे पाण्याची व्यवस्था किती आहे, आपली जमीन कोणत्या गुणवत्तेची आहे, त्याच्यानंतर आपल्याला बाजारपेठ जवळची कोणती, म्हणजे मी भाजीपाल्याचं उदाहरण दिलं की आपण शहराच्या जवळ आहे तर आपण ते करू शकतो, पण बाजारपेठ जर जवळ नसेल तर आपल्याला कदाचित एक एकर दोन एकरचा मोठा प्लॉटच आपल्याला करावा लागेल. काही contract farming करणाऱ्या कंपन्या आहेत, जसं की बटाट्याची शेती कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगवर केली जाते, त्यानंतर स्वीट कॉर्नची कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगवर केली जाते, बेबी कॉर्नची कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगवर केली जाते. तर कॉन्ट्रॅक्ट फार्मिंगवर पण शेती करणाऱ्या काही कंपन्या आहेत, तर त्या त्यांच्याशी आपण संलग्न जर राहिलं तर आपल्या पाच एकर जर क्षेत्र आहे तर त्यातलं एखादं दुसरं एकर जर त्या कॉन्ट्रॅक्टमध्ये आपण अडकवलं तर त्यात निश्चितच आपल्याला खूप सारा फायदा नाही होणार, पण आपला जो काही बाकी पिकांमध्ये लॉस होण्याची जी संभावना आहे तर तिथं बिलकुल नसेल आणि तिथून आपण जे आपलं काही पाच एकराचं जे गणित आहे तर त्याचं आपण सांगड घालू शकतो. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आम्हाला आपल्यापर्यंत ही माहिती पोहोचवणं खूप महत्त्वाचं वाटलं की आपल्याला शेतीचं नियोजन करत असताना पहिलं तर आपण पुढच्या हंगामात काय पीक करणार आहे याचं नियोजन न करता पुढील पाच वर्षामध्ये आपलं नियोजन काय असेल, म्हणजे सरकारच्या जर तुम्ही योजना पाहिल्या, पंचवार्षिक योजना हे सगळे ऐकून येत, मग ते पंचवार्षिक योजना का, तर कोणती योजना आज राबवली तर तिचा आपल्याला मिळणारा फायदा हा लगेच त्याच वर्षी मिळत नसतो, त्याला काही कालावधी जावा लागतो, त्यासाठी त्या पंचवार्षिक योजना. शेतकरी बंधूंनो, आता उदाहरणच जर घ्यायचं तर आता ही शेतीची पंचवार्षिक योजना ही संकल्पना कदाचित आपल्याला खूप नवीन वाटली असेल, परंतु आपण ज्या ठिकाणाहून हा व्हिडिओ बनवतोय तर शिरूर तालुका किंवा पुणे जिल्ह्याच्या अगदी जवळ, तर या ठिकाणाहून आपण हा व्हिडिओ बनवतोय. मग पुणे शहर या ठिकाणापासून अगदी जवळ आहे, तर या ठिकाणी पाच एकर शेती, मग कसं नियोजन असलं पाहिजे, तर पाण्याचा भाग आहे, इथं कारखानदारी मोठ्या प्रमाणात आहे, तर ऊसाचं नियोजन एकर दीड एकर आपल्याला करता येईल. ऊसाच्या पीक फेरपालटीमध्ये जेव्हा ऊस तुटून जाईल त्यावेळेस आपण टोमॅटो सारख्या पिकाचं नियोजन मोठ्या प्रमाणात करू शकतो, जो की टोमॅटोला ऊसाचा बेवड मानवतो आणि त्याचं उत्पादन आपल्याला भरघोस मिळतं. त्यानंतर उर्वरित तीन एकरमध्ये पाण्याची कुठलीही कमी नाही, तर अशा परिस्थितीमध्ये आपण एक भाजीपाला पीक चं नियोजन केलं पाहिजे. बाजारपेठ जवळ आहे, अर्धा एकरवर आपण भेंडीसारखं पीक असेल किंवा जे मिरचीसारखं पीक आहे ज्याची आपण वारंवार तोडणी करतो त्या पिकाचं नियोजन करू शकतो. पीक फेरपालटमध्ये एकदा चवळी असेल, एकदा मूग असेल, त्यानंतर गहू असेल, दोन किंवा तीन वर्षातून एकदाच जरी गहू केला तरी आपल्याला घरच्या गव्हासाठी आपल्याला एक आड एक वर्ष त्या गव्हाचं नियोजन करता येईल, अशा पद्धतीने आपण नियोजन करू शकतो. कधी कंदमुळा पिकामधलं कांदा पीक असेल किंवा बटाटा पीक असेल याचाही आपण अंतर्भाव आपल्या पंचवार्षिक जो प्लॅन आहे त्यामध्ये करू शकतो. अशा पद्धतीने आपल्याला हे नियोजन करता येईल आणि आपल्याला चारा पीक म्हणून काही क्षेत्र दहा गुंठ्याचं वगैरे क्षेत्र ज्यामध्ये आपण गवत असेल कायमस्वरूपी येणारं लसूण घास आणि एकदलमधलं ज्वारी असेल, एकदलमधलं मका असेल, एकदलमधलं इतर चारा पीक असेल याचंही नियोजन आपल्याला करता येईल. तर अशा पद्धतीने आपण जर प्रयत्न केला आणि पुढच्या पाच वर्षाचं जर नियोजन बनवलं तर निश्चितच आपल्याला ही पंचवार्षिक योजना यशस्वी करण्यास अगदी सोपं जाईल. तर आपल्या शेतीची पंचवार्षिक योजना आपण तयार केली का, आणि जर केली असेल किंवा करणार असाल तर निश्चितच तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगा की आपलं नियोजन कसं आहे. आपण तीन वर्षाचं नियोजन करतात काही शेतकरी, काही दोन वर्षाचं करतात, काही पाच वर्षाचं करतात. तर आता आपल्याला पंचवार्षिक योजनेकडे जायचंय. पंचवार्षिक योजना आपली काय असणार आहे आपल्या शेतीसाठी, आपण कोणत्या कोणत्या पिकाचं नियोजन करणार आहे आणि त्यानुसार आपल्याला आपल्याला पीक फेरपालट पण त्यात बघायची आहे आणि म्हणून आपल्याला हे नियोजन करणं किंवा याचा प्लॅन बनवणं खूप गरजेचं आहे. आणि तो जर आपण बनवला असेल तर आनंदाची गोष्ट आहे, ज्यांनी बनवला नसेल त्यांनी आजपासून याची सुरुवात करा आणि हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे कमेंटच्या माध्यमातून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. तुमचा एक लाईक आमच्यासाठी एक तुमचं प्रेम पाठवतोय आणि तुमचा एक शेअर आमच्यासाठी एक आशीर्वाद पाठवतोय. तर मित्रांनो, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला आपण बिलकुलही विसरू नका. ॲग्रोस्टार इंडिया यूट्यूब चॅनलला जर अजूनही आपण सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला बिलकुलही विसरू नका. धन्यवाद.